गंगापूर तालुक्यातील आंबेलोळ गावात रविवारी सकाळी एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अर्जुन रतन प्रधान वय अठ्ठावीस वर्ष या युवकाचा अज्ञात व्यक्तींनी बेदम मारहाण करून निर्घृण खून केला असून त्याचा मृतदेह नग्नावस्थेत गावाच्या रस्त्याच्या कडेला फेकलेला आढळून आलाय. या घटनेमुळे परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी वाळूज पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवलाय. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून तपासाला सुरुवात केली आहे. प्राथमिक तपासात ही हत्या पूर्व वैमनस्य, वैयक्तिक कारण आणि वैरातून झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांकडून C C T V footage, mobile location आणि मृतकाशी संबंधित लोकांची कसून चौकशी केली जाते. या भीषण घटनेनंतर केवळ काही तासातच एमआयडीसी वाळूज पोलिसांनी तातडीने कारवाई करत चार आरोपीस अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
अ, काल संध्याकाळी आंबेलोहळ गावात सात वाजता हे घटना घडलेली आहेत. हे मारहाणची घटना आहेत. अ, यात जे मयत आहे त्याचं नाव अर्जुन रतन प्रधान, वय बावीस वर्ष हे आहेत. अ, यात सध्या आम्ही पाच आरोपीला पोलीसच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत. हे पा आरोपीचे नाव पांडुरंग वामन प्रधान, अंकुश दिलीप प्रधान, नंदकुमार दादासाहेब बोऱ्हाडे, विठ्ठल नामदेव प्रधान आणि निलेश मच्छिंद्र प्रधान हे आहेत. आम्ही अजून पुढील तपास करून जे आणखी आरोपी निष्पन्न होणार आहेत त्या अ, त्याला अ- अजून अटक करू. अ, तसेच सदर प्रकरणात जे करण प्रधान याचे भाऊ म्हणजे मयत अर्जुन प्रधान यांनी पांडू प्रधान याची आई लक्ष्मीबाई व विमल यांना फरशीचे दगडाने कल काल दुपारी अराऊंड एक वाजता मारहाण केली होती आणि हे मारहाण केल्याचा राग धरून हे जे आरोपी आहेत यांनी मयत अर्जुन प्रधान यांना मारहाण केली आहे. ते मारहाण केल्यामुळे त्यांचा मयत झाला आहे आणि सध्या आम्ही ते तपास सुरू केली आहे.
एकूण किती आरोपी अटकेत आहेत?
एकूण सध्या आमचे पाच ताब्यात आ- आरोपी ताब्यात आहेत आणि सात आरोपीचे नाव आम्हाला दिलेले आहेत. तरी पण आम्ही पुढील तपास करून आणखी आरोपी असेल तर ते निष्पन्न करून अ, हे त्यांना पण अटक करू.